दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याच्या विविध भागात मागील 2 महिन्यांपासून जोरदार पाऊस पडलाय. अनेक ठिकाणी नद्या दुथड्या भरून वाहत आहेत. अशातच पुढील 4 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. राज्यात घाटमाथ्यासह 9 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर पालघरमध्ये शाळांना सुट्टी देण्यात आली. रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. पालघर जिल्ह्यामध्ये 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. वादळासह मोठ्या पावसाची शक्यता असल्यामुळे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर केली. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये 7 जुलै रोजी काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात 8 जुलै रोजी काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये 9 जुलै आणि 10 जुलै रोजी तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यांपासून मुसळधार पाऊस सुरू असून IMDने 5 ते 8 जुलैपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला. कोकण घाटमाथा आणि विदर्भ भागात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता असल्याने नागरिकांची खबरदारी अत्यंत गरजेची ठरली आहे. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय. विशेषतः कोकण घाटमाथा आणि विदर्भाच्या महाराष्ट्रातील रंगीत ऑरेंज अलर्ट जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि संभाव्य धोक्याचा इशारा आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.